नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, तुम्हाला जसं कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आम्ही आहोत घाटकोपरमध्ये आणि सकाळ झाली, त्याच्यानंतर मग नम्रताने माझ्या खूप गप्पा गोष्टी मस्ती, आरविशची पण देवांशीची पण खूप छान मस्ती चालू होती. आणि नंतर आम्ही लेट उठलो थोडं, आज संडे असल्यामुळे, पण विशालला ऑफिसला जायचं होतं, मग पटापट पटापट विशालचं आवरून दिलं आणि विशालचं आवरून दिलं, मग विशाल ऑफिसला गेले. तर मग असं सगळं चालू आहे. आणि तर तुम्हाला आज मी जीन्स घातलेली आहे, टी शर्ट घातलेला आहे, फुल हँड आहे ते टी शर्टचे. तर मी कशी वाटते मला हे कमेंट सेक्शन, ओ बाळा ओ बाळा, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा मी कशी दिसते ते. तर अजून हा लुक मी अशा लुकमध्ये तुम्हाला तुम्ही मला पाहिलेलं नाही आहे, फर्स्ट टाइम मीच हे असं घातलेलं आहे. आणि हे पण का माहिती आहे नम्रता सोबत आहे म्हणून, नाहीतर मी असं पटकन वेअर नाही करत, मी तुम्हाला पहिले पण सांगितलेलं आहे. मग संध्याकाळ झाली तर नम्रता आणि मी असा विचार केला की बाहेर कुठेतरी निघूया, म्हणजे घाटकोपरमध्ये किंवा आसपास मुंबईमध्येच कुठेतरी बीचला वगैरे फिरायला जाऊ, असा आमचा विचार आहे. अजून आम्ही फायनल नाही केलं की आम्ही कुठे जाणार आहे, पण बाहेर निघाल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगतो की आम्ही कुठे जातोय फिरण्यासाठी. तर मग चला, नम्रता पण कशी दिसते ते पण मी तुम्हाला दाखवते. तर इकडे आहे नम्रता आणि जस्ट तिने हेअर वॉश केलाय, त्याच्यामुळे ती मस्त आंघोळ वगैरे झाली तिची, फ्रेश झाली, लाजते. तर अशी दिसते नम्रता आणि तिने मस्त जॅकेट घातलेलं आहे, जीन्स आहे, ब्लॅक ब्लॅक केलंय आम्ही दोघींनी. तर चालू आहे असं. आणि तुम्हाला देवांशी पण दाखवते मी. ही बघा देऊ, ही माझी देऊ आहे. हम्म आणि आरविशला पण दाखवते मी तुम्हाला. इकडे आहे Aarvish आणि आरविश असं बघा, ए नमू, आणि तुझं मेकअपचं सामान काढलंय, सिरम आहे त्याच्या. मंडळी, आम्ही मुलांना घेऊन आलो आहोत घाटकोपर स्टेशनला आणि आहोत गार्डनमध्ये. ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं बाहेर, पण या दोघांना घेऊन आम्ही दोघेजणी नाही जाऊ शकतो, <laughs> कारण ते जाम मस्ती करतात, इकडे तिकडे पळतात आणि मग बीचला वगैरे जायचं तर मला भीती वाटते. तर मी नम्रताला बोलली की नको, आपण बघू, अजून दोन तीन दिवस आहे माझ्याकडे, तर तेव्हा आपण प्लॅन करू, पण आज नको, कारण Aarvish पण आहे आणि देवांशी पण आहे, मग सांभाळणं आणि शूट वगैरे करणं म्हटलं पॉसिबल नाही. तर विशाल जर असेल तर आपण विशाल सोबत जाऊया, कारण हे दोघं जण मस्ती करतात त्याच्यामुळे. तर ठीक आहे, तुम्हाला दाखवते. इकडे बघा, हा बालसिंग किती छान दिसतोय आणि इकडे पण छोटं हरिण आहे, इकडे पण छोटं हरिण आहे आणि असं मस्त गार्डन मध्ये लाइटिंग वगैरे केलेली आहे, तर छान वाटतंय. लहान मुलं खूप खेळतायत. आणि आणि आज आहे स्पेशल संडे, तर मग सगळे जे पॅरेंट्स असतात, आईवडील असतात, आपल्या मुलांना गार्डनमध्ये संध्याकाळी घेऊन येतात. आणि तुम्हाला माहिती आहे आजकाल संध्याकाळ खूप लवकर होते, म्हणजे सहा सव्वा सहा झाले तरी अंधार पडायला सुरुवात होते. तर अंधार पडलेला आहे, त्याच्यामुळे मला तुम्हाला जास्तीत जास्त जेवढं दाखवण्याचा प्रयत्न.
Aarvish बघा कसा बसलाय आणि Aarvishची मम्मा बघा कशी झोका खेळते.
तुला आठवतंय डोंबिवलीला तुझ्या घरी मी विशाल एवढे झोका खेळले होते. तर आम्ही डिनर घेण्यासाठी आलो आहोत आणि घाटकोपरमध्ये आहे, तर भारत कॅफे आमचं फेवरेट आहे, आम्ही तिकडेच आहोत आणि मजा येते, छान आहे वाटतंय. फर्स्ट आम्ही मसाला पापड ऑर्डर केलं होतं आणि सेकंड ऑर्डर केली आहे
नरम दिल कबाब.
नरम दिल कबाब म्हणून. तर अशा प्रकारे ऑर्डर आहे, बाकीचं पण ऑर्डर करतो. तर चला मग, नम्रता आहे, देवांशी आहे आणि Aarvish माझा झोपला आहे, इकडे देवांशी आहे.
देते थांब,
मसाला पापड हे घे, तिला मसाला पापड खायचा आहे आणि तिला आवडतो मसाला पापड. Aarvishला पण आवडतो, पण Aarvish झोपलाय, मी दाखवते तुम्हाला, मी त्याला तिकडे साईडला झोपवलंय. आणि तर असं आमचं चालू आहे एन्जॉय, माझी फ्रेंड आणि मी. आणि हो, अजून एक गोष्ट क्लिअर करते की <laughs> अजून एक गोष्ट क्लिअर करते की महेंद्र नाही आलाय, कारण महेंद्र गेलेला आहे ट्रिपसाठी बाहेर गावी, त्यामुळे तो नाही येऊ शकला. पण तो नेक्स्ट टायमाला दिसेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, त्याचीच कमतरता आहे आता. तर मग आल्यानंतर बघू मी तुम्हाला.
मी भरवते तुला.
तर मंडळी, मी टेस्ट करते नरम दिल कबाब आणि ते कसं आहे, म्हणजे तुम्ही जर इकडे भारत कॅफेमध्ये जर येणार असाल तर तुम्ही खाऊ शकता, ऑर्डर देऊ शकता याची. खूप छान आहे, खूप टेस्टी आहे आणि बेस्ट आहे. घाटकोपरमध्ये जर तुम्ही राहत असाल तर भारत कॅफेमध्ये तुम्ही एकशे एक टक्का येऊन गेला असेल, कारण बेस्ट हॉटेल आहे, खूप छान आहे. चला डिनर संपवतोय आणि मग बोलते तुमच्यासोबत. मंडळी, आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि खरंच जेवण खूप छान होतं, खूप छान वाटलं. आणि अजून आता मला निघायचं आहे थोड्या वेळात. Aarvishची झोप झाली, Aarvish झोपला होता आणि आज चिडचिड करतो, थोडं रडरड करतोय. तर आता जेवण जाऊन वगैरे आम्ही घरी निघतो आणि थोडा तुम्ही घरी जाण्यासाठी निघेल, कारण विशाल तुम्हाला जसं सकाळी सांगितलं की विशाल गेलेले आहेत ऑफिसला आणि विशाल ऑफिसमधनं घरी आलेत सध्या. पण मग Aarvish पण राहत नाहीये आणि उद्या पण विशालचं ऑफिस आहे, उद्या विशालला सुट्टी नाही मिळाली म्हणते असून. मग ठीक आहे म्हटलं, काही हरकत नाहीये, मग मी घरी जाते. आणि असं चालू आहे आमचं. नम्रता पण आहे, नम्रता शूट करते माझं, त्यामुळे तुम्हाला नम्रता दिसत नसेल, पण थोड्या वेळातच ती तुम्हाला दिसेल. ठीक आहे, तर चला मग थोड्या वेळात भेटते तुम्हाला. तर मंडळी, मी आता नम्रताकडनं निघते आहे. देवांशी पण रडते, Aarvish पण रडतोय, दोघांची रडरड चालू आहे. आणि खरं तर ह्या दोघांमुळे आम्हाला काहीच एन्जॉय करायला जमत नाहीये.
हे बघा, हे असं चालू आहे.
चल चल जायचं.
लेकरं असले का असं असतं. हे बघा, हा पण रडतोय. तुला काय झालंय?
तिला पप्पा पाहिजे आणि हिला पण.
याला पाहिजे बाबा. आता रात्रीचं मला तर वाजले दहा आणि आता मला निघावं लागतं. ॲक्च्युली माझा मंडेचा प्लॅन होता, ट्युजडेला मला घरी जायचं होतं, पण या बाळामुळे मला लगेच निघावं लागतं, कारण हा याने काही खाल्लं नाही. दुपारी पण खूप रडला, म्हणजे बाबा बाबा करून, आणि आता पण तेच चालू आहे, बाबा बाबा. काय पाहिजे बाबा? बाबा कुठे कुठे आहे बाबा? त्यामुळे आम्ही काय फिरलो पण नाही, काय फक्त बाहेर डिनर घेतला आणि लगेच निघतोय ना नम्रता?
हो ना.
तेच ना, काय पोरांचं यार समजत नाही पोरं आपले. मंडळी, मी जस्ट घरी पोहोचले, वाजलेत बारा आणि जेवण वगैरे तुम्ही पाहिले, जेवण वगैरे करून आले होते. विशालनी बाहेर व्हेज थाळी मागवली होती, त्यांचं पण जेवण झालंय पूर्ण. आणि आता आरविशला खरं सांगू तर हलकासा ताप आलाय, म्हणून मी थांबले नाही, मी लगेच त्याला घेऊन आले. थंडी वाजत होती, पण मग मी रिक्षामध्ये ड्रायव्हरला सांगितलं होतं, ते बाजूला कवर करायला असतात ना, त्याने कवर करून घेतलं होतं, पण तरी पण थोडी थंडी वाजत होती रिक्षामध्ये, तर हलकासा ताप आहे त्याला, म्हणून मी थांबले नाही, लगेच आले. तर बघू जर रात्रीचं औषध, आता औषध देऊनच झोपवेल त्याला. आणि बाकी अजून विशाल, बरं वाटलं ना नम्रताकडे जाऊन आलो तर?
हम्म. तुझं माइंड म्हणजे तुला एकदम फ्रेश वाटलं, जरा बरं वाटलं.
मला खरंच खूप फ्रेश वाटलंय, खूप छान वाटतंय.
आणि कसं की कोणी आपलं मित्र मैत्रिणी भेटतात तर म्हणजे कसं आपल्याला खूप छान वाटतं. म्हणजे जे आपलं जे असं वाटतं की आपण काहीतरी विसरून जातो मागचं, आणि एक म्हणजे कसं एक नवी फिलिंग येते, छान वाटतं.
Aarvish पण खेळतोय. तर ठीक आहे, चालेल. आजचा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
बाय.
बाय.